नव्या वर्षाच्या पूर्वसंध्येला सोलापूर शहर आणि परिसरात ठिकठिकाणी पोलिसांचा कडक बंदोबस्त ठेवण्यात येऊन ब्रीथ ऍनालायझरद्वारे वाहनधारकांची तपासणी करण्यात आली.
सरत्या वर्षाला अर्थात सन 2024ला निरोप देत सोलापूरकरांनी 2025 या नव्या वर्षाचं जल्लोषात स्वागत केलं. यानिमित्त सर्वत्र मोठा उत्साह दिसून आला. तरुणाईसह प्रत्येकानंच प्रचंड अशा उत्साहात नववर्षाचं जोरदार स्वागत केलं. विविध खाद्यपदार्थांच्या खरेदीसाठी सर्वत्र मोठी गर्दी झाली होती. दरम्यान नववर्षाच्या पूर्वसंध्येला पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहर आणि परिसरात सर्वत्र कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तरुणाईच्या अतिउत्साहामुळं आणि वेगानं वाहन चालवण्यामुळं एखादा अनुचित प्रकार अथवा अपघात घडू नये, तसंच उत्साहाच्या भरात बीभत्स वर्तन अथवा महिलांची छेडछाड आदी प्रकार घडू नयेत यासाठी पोलिसांनी सर्वत्र करडी नजर ठेवली होती. फिक्स पॉईंट, नाकाबंदी, स्ट्रायकिंग फोर्स, RCP पथक, गस्ती पथक, दामिनी पथक, साध्या वेशातील पोलीस आदींच्या माध्यमातून सुमारे 800हून अधिक पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त ठेवण्यात येऊन आवश्यक ती सतर्कता बाळगण्यात आली होती. दरम्यान विविध भागांमध्ये वाहनधारकांची ब्रीथ ॲनालायझरद्वारे कसून तपासणी करण्यात येत होती. शिवाय ट्रिपल सीट जाणाऱ्यांची चौकशी, वाहन परवाना तपासणी यावरही भर दिला गेला. कोणत्याही प्रकारचा गोंधळ अथवा ध्वनी प्रदूषण होऊ नये, मद्यप्राशन करून वाहनं चालवली जाऊ नयेत, आरडाओरड करत अतिवेगवान वाहनं चालवली जाऊ नयेत यासाठीही पोलिसांनी विशेष लक्ष घालून तितकीच काळजी घेतली होती. चौकशी तसंच तपासणी झाल्यानंतर योग्य त्या सूचना देऊन वाहनधारकांना पाठवण्यात येत होतं. पोलिसांच्या सतर्कतेमुळं, दक्षतेमुळं सोलापूर शहर आणि परिसरात सरत्या वर्षाला निरोप देऊन नववर्षाचं स्वागत करताना कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. पहाटेपर्यंत पोलीस अधिकारी तसंच कर्मचारी सर्वत्र बारीक लक्ष ठेवून होते. नववर्षाच्या स्वागताच्या पार्श्वभूमीवर ठिकठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यानिमित्त सर्वत्र हर्षोल्हासाचं वातावरण होतं.